मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्यांचे पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वय आहे, मग त्या महिला असतील किंवा मग पुरुष असतील, अशा पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आहे. तर पहा मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना चांगल्या प्रतीचे जीवन जगता यावे, त्यांना चांगल्या सोयी सुविधा मिळाव्यात या संदर्भात आपल्या महाराष्ट्र राज्याच्या अधिवेशनामध्ये एक विधेयक मांडण्यात आले आणि या विधेयकात अगदी स्पष्ट नमूद करण्यात आले की ज्येष्ठ नागरिकांना दरमहा सात हजार रुपये इतके वार्षिक अर्थसहाय्य मानधन मिळावे. आजारी ज्येष्ठ नागरिकास पाच लाख रुपयांपर्यंत शासकीय तसेच निमशासकीय रुग्णालयात आरोग्य सेवा मिळावी. दरवर्षी त्यांना महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपयेपर्यंत अनुदान मिळावे. त्याचप्रमाणे ज्या ज्येष्ठ नागरिकांना वारस नाही किंवा मग ज्या ज्येष्ठ नागरिकांना वारस आहे मात्र ते त्यांचे सांभाळ करीत नाही, अशा ज्येष्ठ नागरिकांची शासनामार्फत राहण्याची व जेवणाची इत्यादी व्यवस्था करावी. अशा प्रकारे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोयी सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करावी या उद्देशाने हे विधेयक मांडण्यात आले. मग मित्रांनो, या प्रस्तावित करण्यात आलेल्या विधेयकासंदर्भात महाराष्ट्र शासनाने एक राजपत्र प्रसिद्ध केलेले आहे. तर पहा मित्रांनो, समोर स्क्रीनवर तुम्हाला महाराष्ट्र राज्य शासनाने पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित केलेले राजपत्र हे दिसत आहे. मित्रांनो, यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की हे बिल महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना सेवा व सुविधा देण्यासाठी आहे व या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम दोन हजार पंचवीस असे म्हणावे. मित्रांनो, या विधेयकात स्पष्ट म्हटले आहे की इतरत्र काहीही असले मात्र महाराष्ट्रात ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्या व्यक्तीचे, मग ती व्यक्ती स्त्री असो वा पुरुष असो, ज्यांचे वय पासष्ट वर्ष किंवा त्याहून अधिक आहे.
मग अशा पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठांना राज्य शासन कोणकोणत्या सोयी सुविधा देईल? तर पहा मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा सात हजार रुपये इतके मानधन, ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यास पाच लाख रुपयांपर्यंत शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा, ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी रुपये पंधरा हजार पर्यंत अनुदान, ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची इत्यादी सर्व व्यवस्था, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारींचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन अशा प्रकारे तरतूद असावी असे या विधेयकात म्हटले आहे. मित्रांनो, हे विधेयक प्रस्तावित करण्यात मागचा जो उद्देश आहे तो देखील या राजपत्रात सांगितलेला आहे. यात नमूद केल्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहेत. वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जडलेल्या असतात. औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना कोणी आर्थिक मदतही करीत नाही. अशा परिस्थितीत सत्तर वर्षांवरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्यमान वयवंदना योजना, रेल्वेतर्फे साठ व त्यावरील वर्ष वय असलेल्या महिलांना रेल्वे तिकिटामध्ये पन्नास टक्के आणि पासष्ट व त्यावरील वर्ष वय असलेल्या पुरुषांना पन्नास टक्के तिकिटामध्ये सवलत दिली आहे. राज्य परिवहन महामंडळाने ज्येष्ठ महिला व पुरुषांना तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनांसाठी कमीत कमी पासष्ट वर्ष पूर्ण व त्यावरील वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे. केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत, त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोयी सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हा या विधेयकाचा मुख्य उद्देश आहे आणि म्हणून हे विधेयक प्रस्तावित करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे वित्तीय ज्ञापन देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. विधेयकाच्या खंड तीन अन्वये वयाची पासष्ट वर्ष पूर्ण करणाऱ्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मानधनापोटी दरमहा सात हजार रुपये आर्थिक सहाय्य, पाच लाख रुपयांपर्यंत शासकीय त्याचप्रमाणे निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा, दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी रुपये पंधरा हजारपर्यंत अनुदान, तसेच ज्या ज्येष्ठ नागरिकांना वारस नसेल किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची तरतूद करण्यात आली असून त्यानुसार पात्र ज्येष्ठ नागरिकांना उपलब्ध करून द्यावयाच्या सोयीसुविधांसाठी राज्याच्या एकत्रित निधीतून आवर्ती खर्च होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत या अधिनियमाच्या अधिनियमितीवरील खर्च नमूद करणे शक्य नाही, अशा प्रकारचे वित्तीय ज्ञापन या ठिकाणी देण्यात आलेले आहे. मग आता तुमच्या मनात हा प्रश्न आला असेल की या सर्व सोयीसुविधा ज्येष्ठ नागरिकांना मिळाव्यात म्हणून अधिनियम प्रस्तावित करण्यात आला आहे, मात्र मग प्रत्यक्षात या सोयीसुविधा ज्येष्ठांना कधीपासून मिळतील, कशा मिळतील, या संदर्भात शासनाने वित्तीय काय तरतूद केली आहे, या सोयीसुविधा देण्यासाठी शासनाने नेमकी कोणती योजना ही सुरू करणार आहे, मग ज्येष्ठ नागरिकांना सोयीसुविधा देण्यासंदर्भात मित्रांनो हे विधेयक जरी प्रस्तावित असले तरी मात्र विधानसभा व विधान परिषद या दोन्ही सुभा सभागृहांमध्ये हे विधेयक अद्याप मंजूर झालेले नाही. तरी आशा आहे की हे विधेयक लवकरच दोन्ही सभागृहात मंजूर होईल. दोन्ही सभागृहात मंजूर झाल्यानंतर राज्यपालांची मंजुरी मिळाल्यानंतर तो कायदा म्हणून लागू होईल व त्या अनुषंगाने राज्य शासन या सेवा सुविधा ज्येष्ठांना देण्यासाठी राज्यात विविध योजना राबवेल. सध्या तरी ज्येष्ठांसाठी आनंदाची बातमी हीच आहे की ज्येष्ठांना अशा प्रकारच्या सेवा सुविधा देण्यासाठी अशा प्रकारचे एक विधेयक हे प्रस्तावित करण्यात आलेले आहे. तरी मग मित्रांनो लवकरच या संदर्भातील पॉझिटिव्ह अपडेट्स आपल्यासमोर नक्कीच राज्य शासनाद्वारे येतील. मित्रांनो सध्या तरी ही आनंदाचीच बातमी म्हणता येईल की अशा प्रकारचे विधेयक हे ज्येष्ठांना सोयीसुविधा देण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाने प्रस्तावित केलेले आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच यूजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत शेअर करा. तुमचे वैयक्तिक मत नेमकी याबद्दल काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. अद्याप जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर मग अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारचं जे बेल आयकॉनचं बटन आहे त्यावर देखील नक्की क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.